आपापली स्वबळावर लढणार आहे आता चंदगडमध्ये जर भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढणार असेल तर मग दुसरी आघाडी करू शकतात महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षाचं चिन्ह आम्ही घेऊ देणार नाही आम्ही स्वतंत्र आघाडी तिथं करतील असं समन्वय सुद्धा ठरलेलं आहे शक्ती मोठी आहे ती, ती दुसऱ्या पक्षावर चर्चा करत नाही मग त्यांनी काय करायचं आहे मग त्यांना आघाडीचा फॉर्म्युला हा तिन्ही पक्षांनी मान्य केलेला आहे सोलापूर जिल्ह्यातील चंदगडमध्ये दोन राष्ट्रवादी एकत्र लढता दिसून येत आहे त्या संदर्भात घोषणा झालेली आहे नगरपालिकेसाठी काय चंदगड नगर परिषदेमध्ये त्या ठिकाणी आमचे माजी आमदार राजेश पाटील त्या तालुक्याचे नेते आहेत त्यांची तक्रार अशी होती की भारतीय जनता पक्ष किंवा शिंदेगड आपल्याला कोणी बोलायला तयार नाही कालपासून निवडणुकीचे उमेदवार आज भरायची सुरुवात झालेली आहे म्हणून त्यांनी आपल्या शिष्टींची परवानगी काढून केलाशी बाबासाहेब कुपेकरांच्या कन्या ज्या आता पवारसाहेब गटात आहेत त्या नंदाताई कुपेकर यांच्यावर चर्चा त्यांनी केली आणि त्यांची ते राजश्री शाहू आघाडी म्हणून काल त्यांनी स्थापन केली आणि त्याला आशीर्वाद देण्यासाठी मी त्या ठिकाणी उप उपस्थित होतो त्यानंतर आमदार शिवाईराव पाटील साहेबांचा मला फोन आला तेव्हा ते माझी आणि नंदाताईची बोलली होऊन आमची चर्चा झालेली होती आणि आता तुमच्यामुळं ते करायला तयार नाहीत म्हणून तुम्ही काय मला कधी बोलला नव्हता परंतु आता जे दोघांची आघाडी झालेली आहे मी त्यावेळी उपस्थित होतो आणि अशा पद्धतीच्या माझ्या भावना त्यांना मी कळवल्या आता माझ्या मतदारसंघामध्ये कागलमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या चर्चा सुरू आहे गडीलमध्ये जवळजवळ भारतीय जनता पक्ष आमची युती झालेली आहे त्यामुळे हा फॉर्म्युला सगळी गेला नाही ज्या ठिकाणी आपापली स्वबळावर लढणार आहे आता चंदीगडमध्ये जर भारतीय जनता पक्षाच्या स्वबळावर लढणार असेल तर मग दुसरी आघाडी करू शकतात परंतु एक आहे की महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षाचं चिन्ह आम्ही घेऊ देणार नाही ना। आम्ही स्वतंत्र आघाडी तिथं करतील असंच समन्वय समिती सुद्धा ठरलेलं कागलमध्ये पवार साहेबांची राष्ट्रवादी तुम्ही नाही नाही कागलमध्ये राष्ट्रवादी पक्ष हा फार छोटा पक्ष आहे आणि तिथं भारतीय जनता पक्ष आमची चर्चा चालू आहे जिंकणे हा एकमेव निकाल ठेवून युती झालेली होत आहे की ज्यांची शक्ती मोठी आहे ती दुसऱ्या पक्षावर चर्चा करत नाही त्यांनी काय करायचं त्यांना आघाडीचा फॉर्म्युला हा तिन्ही पक्षांनी मान्य केलेला आहे अशाच प्रकारे इतर समन्वय समितीची बैठक होती त्यामध्ये देखील हा फॉर्म्युला अंदाजचा आता ज्या ठिकाणी राष्ट्रवादी आम्ही प्रबळ आहे तिथे कधी होणार नाही आता मुख्यमंत्री मोदी स्वतःच बोलले ना की पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी वेगवेगळ्या लढेल कारण त्याच्यामुळे शत्रूला फायदा होणार यामुळे ही रणनीती आमची आहे अधिकृत नाही आले आघाडी झालेली आहे एकत्र नाही आले शरद पवारांच्या पक्षाची मिळवणी करणं हे भाजपला खटकणार वाटत नाही का शिवाजीराव काढली झालीच होती ना भारतीय जनता पक्षाचे आज जे आमदार आहेत त्यांची त्याची पोलिस फायदा झालेली होती पण तानाजी सावंत नेत्यांनी टीका केलेली होती वेगळ्या शब्दामध्ये खालच्या स्तरावर जाऊन आपण एक एक रणनीती ठेवलेली आहे विरोधी महाविकास आघाडीला कसाही पक्षाचा फायदा होणार नाही या पद्धतीची रणनीती आपण आखलेली आहे महाविकास आघाडीचा पार्ट आहे नाही आता आघाडी झाली आहे ना त्याचा पण पाच पवारचा विषय जो आहे तो काही प्रमाणात त्यानंतर हा झाला परंतु यामुळे थोडीशी पक्षाची बदनामी जी आहे ती काय कारण तुमच्या एक लक्षामध्ये आला असेल ज्यावेळा ही घटना घडली आणि चार वेळा आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी चारही ठिकाणी मुलाखतीमध्ये सांगितलं की हे मला प्रकरण माहिती नव्हतं सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी जनतेच्या कामामध्ये आणि विकास कामामध्ये मी असतो आणि आपण बघितलं असाल की त्यानंतर दादा हा किती स्वच्छ आहे हे जनतेने ओळखलं तर दादाला माहिती नव्हतं सुद्धा अशी शंका उपस्थित केली नाही आणि मग ठीक आहे तुमच्या म्हणण्याप्रमाणे थोडंसं आपल्या मुलाला सुद्धा आपण व्यवस्थितपणाने अशा गोष्टी समजावून सांगण्याचं काम ते भविष्यात करतील परंतु दादांचा आपण या प्रकरणामध्ये लोकांना पटलेला आहे की दादाचा अजिबात यामध्ये संबंध नाही काही तही राजकारणी तुमच्या पक्षाला दलालांचा पक्ष असं संबोधतात काही ठिकाणी मा, महायुतीमध्ये मनभेद दिसतात मनभेद दिसतात यावर आजच्या समन्वय समितीमध्ये चर्चा देखील आहे आता बाकीच्या पक्षाबद्दल कसं बोलायचं नाव घेऊन बोलला तर मी तयार बोलेन तुमच्या पक्षाला म्हणताय कोणतेला म्हणताय कायगड मध्ये शिवसेना म्हणताय गलालांका पक्ष आहे कुठली शिवसेना शिवशिने एक नाही होत आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दुसरा पक्ष आहे तो तो विरोधी पक्ष आहे ना विरोधी पक्ष बोलला नाही सत्ता पक्ष म्हणताय सर महेंद्र दळवी महेंद्र थोरवे म्हणताय आता त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये जाऊन माहिती घ्या ते काय आहे ते कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर सतीश पाटलांशी काही चर्चा होऊ शकते अजिबात नाही चर्चा, चर्चा होणार नाही भारतीय जनता पक्षाबरोबर आणि शिंदे गटावर चर्चा होईल का समन्वय समितीची बैठक आज होते तुमची त्या बैठकीमध्ये तुम्ही देखील असणार आहे त्या बैठकीत काय चर्चा काय नाही आता समन्वय समितीच्या बैठकीमध्ये आता तिन्ही पक्षाचे जास्तीत जास्त नगरपंचायती आणि नगरपालिका कशा निवडून येतील पुढं महानगरपालिका आणि जिल्हा कशा निवडून येतील याचाच विचार होईल दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झालेला आहे ते आता माहिती दिल्लीवाल्यांना माहिती आहे मी काल संध्याकाळीपासून ते बघितलं पण ते त्याला आपल्या देशाचे गृहमंत्री खंबीर आहेत त्याची पाळ म्हणून खोडून काढतील शोधून काढतील